पहलगाम हल्ल्याचा अहिल्यानगरमध्ये निषेध. वंदे मातरम प्रतिष्ठानचा केंद्र सरकारला ठाम संदेश. अहिल्यानगर शहरापासून एकजूट आणि देशप्रेम दाखवणारी एक ठाम प्रतिक्रिया समोर आली आहे. अहिल्यानगर शहरातील वंदे मातरम युवा प्रतिष्ठान आणि कापड बाजार व्यापारी असोसिएशन यांच्या वतीनं कापड बाजार परिसरामध्ये पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या घटनेने देशभरात संतापाची लाट उसळलेली असताना अहिल्यानगरमधून देखील एकजूट दाखवत केंद्र सरकारने हल्लेखोरांना लवकरात लवकर कंठस्नान घालावं अशी ठाम मागणी प्रतिष्ठानकडून करण्यात आली. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नागरिक, व्यापारी आणि युवा कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून देशभक्तीचा संदेश दिला. अशा प्रकारच्या घटनांना देश एकजूट होऊनच उत्तर देईल असं मत अनेकांनी व्यक्त केलं होतं.
जो काल हल्ला झाला त्याचा आपण सर्व तीव्र शब्दात तर निषेधच करत आहे, पण या देशात राहून या देशाचं सर्व काही या देशात उपभोगून त्यांना मस्ती आलेली आहे, या देशात राहून जे गद्दारी करतायत अशा लोकांचं सरकारनं चांगले ते निरीक्षण करून त्यांना कायमस्वरूपी अद्दल घडावी आणि पुन्हा असं काही होणार नाही या दृष्टीने कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे.
काल काश्मीर येथे या जिहादींनी धर्म विचारून जो हिंदूंचा नरसंहार केलेला आहे, याचा या ठिकाणी अहिल्यानगर व्यापारी असोसिएशन वतीने, वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने निषेध नोंदवण्यात येत आहे. या भारत सरकारला, पोलीस प्रशासनांना एक विनंती आहे, या जिहाद्यांना यांच्या घरात घुसून तर माराच, पण या भारतामध्ये राहून या जिहाद्यांची, या आतंकवाद्यांची आणि या पाकिस्तानची पाठराखण करणारे जे कोणी या भारतात राहणारे जिहादी आहे यांना सुद्धा असा नवीन कायदा काढून ज्या ठिकाणी असे हे आढळतील त्यांना जागेवर गोळी घालायचा आदेश या भारत सरकारने दिला पाहिजे. तसेच मी समस्त हिंदू बांधवांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की जसं यांनी धर्म पाहून आपल्या हिंदू बांधवांना गोळ्या घातल्या, त्यांना त्या ठिकाणी मारलं, तसंच यांनी धर्म पाहून कुठल्याही प्रकारची खरेदी, कुठल्याही प्रकारचा व्यवहार यापुढे करायला पाहिजे, तरच यांना या ठिकाणी वठणीवर आणायचं काम आपण करू शकतो. भारत सरकार या गोष्टीचा 100% उत्तर या जिहाद्यांना यांच्या घरात घुसून देणारच आहे, पण याची मानसिकता आपण भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य बजावून आपण या मानसिकतेचा या ठिकाणी पूर्णपणे निषेध केला पाहिजे व तो आर्थिक बहिष्कार याच्या मार्फत आपण केला पाहिजे. जय श्रीराम.